रिक्षात बसून विधिमंडळात येणारा पहिला आमदार, आंदोलन करून प्रशासनाला घाम फोडणारा महाराष्ट्रातील एकमेव आमदार बच्चू कडू यांच्याकडे पाहिलं जातं. चिखलात बसून केलेलं आंदोलन असो किंवा त्यांचं शोलेगिरी आंदोलन असो, त्यांनी एकदा मंत्रालयात सरकारी अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली होती. त्यामुळे राज्यात मोठा कजहब माजला होता. आता पुन्हा शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसह विविध प्रकारच्या मागणीसाठी प्रहारचे अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी मुख्यमंत्र्यांचं होमटाऊन असलेल्या नागपुरात अठ्ठावीस ऑक्टोबरपासून महाएल्गार पुकारलाय. जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत नागपूर सोडणार नाही, असा कडक इशारा त्यांनी सरकारला देत आक्रमक भूमिका घेतली. यामुळे बच्चू कडू पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास काय आहे, त्यांनी आजपर्यंत सरकारला कसा घाम फोडला, तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. आजकालच्या राजकारणाच्या स्पर्धेमध्ये बच्चू कडू नावाचा ब्रँड बनवणं आणि राजकारणामध्ये मुरलेल्या खानदानी आणि प्रस्थापित नेत्यांना भिडण्याचं बच्चू कडू या नावाचा ब्रँड हा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता. बच्चू कडू या नावाची खरी सुरुवात झाली महाराष्ट्राच्या काठावर असणाऱ्या अमरावतीमधील chandur bazar तालुक्यातील बेलोरा या गावापासून. बच्चू कडू यांचा जन्म पाच जुलै एकोणीसशे सत्तर रोजी एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. त्यांच्या आईचे नाव इंदिरा कडू तर वडिलांचे नाव बाबाराव कडू असे होते. बच्चू भाऊ यांना सहा भाऊ आणि पाच बहिणी आहेत. बच्चू भाऊ हे दहावे अपत्य आहेत. बच्चू भाऊ यांचे पूर्वज अमरावतीच्या वायकी गावातील होते. यांचे प्राथमिक शाळेतील शिक्षण त्यांच्या बेलोरा गावातच झाले. समाजसेवेचे बाळकडू त्यांना कुटुंबाकडूनच मिळाले. गावात एखाद्या गरीबाच्या घरी कार्यक्रम असेल तर भाऊंचे वडील मोफत धान्य द्यायचे. तसेच त्यांच्या घरी असलेल्या टांग्यामधून गावातील अनेक आजारी व्यक्ती किंवा बाळंतीण महिलांना दवाखान्यात पोहोचवले जायचे. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांनी chandur bazar येथील महाविद्यालयात प्रवेश घेतला. तिथे वाणिज्य शाखेतून शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण घेत असतानाच विद्यार्थ्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी ते सतत पुढाकार घेत असे. येथूनच त्यांना पुढे प्रतिनिधित्व करण्याची आवड निर्माण झाली. त्यांनी चक्क आठवीत असतानाच तरुणांना बर्बाद होण्यापासून वाचवण्यासाठी तमाशाबंदीसाठीचं पहिलं आंदोलन केलं होतं. तेव्हा संपूर्ण गावाला त्यांच्यातील डायरेक्ट भिडण्याचा स्वभावाचा ट्रेलर बघायला मिळाला होता. हळूहळू कॉलेजच्या बाहेरही त्यांची लोकप्रियता वाढू लागली. त्याच काळात जिल्हा सहकारी बँकेचे शेतकऱ्यांचे हप्ते थकल्याने त्यांचे ट्रॅक्टर जप्त केल्याच्या प्रकरणात बच्चू कडूंनी बँकेत सुतळी ॲटम बॉम्ब फोडून केलेल्या अभिनव आंदोलनानंतर त्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टर परत भेटले होते. या घटनेने परिसरात बच्चू कडूंच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झाली. या आंदोलनामुळे बच्चू कडू हे नाव पंचक्रोशीतील चांद्यापासून तर बांद्यापर्यंत माहीत झालं. अडलेल्या नडलेल्यांसाठी धावून जाणाऱ्या याच बच्चू भाऊंना राजकारणात येण्याचा कार्यकर्त्यांनी तगादा लावला. खरं म्हणजे प्रहारचा आसूड हातात घेणारे बच्चू भाऊ बाळासाहेब ठाकरेंचे जबरी फॅन म्हणूनच त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात शिवसेनेपासून झाली.
बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना भारावून गेलेल्या बच्चू कडू यांनी राजकारणात प्रवेश केला. बच्चू भाऊंनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात गावातील ग्रामपंचायत निवडणुकीपासून केली. पहिल्यांदा ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले. घरातून भेटलेला सामाजिक कार्याचा वारसा आणि राजकीय ताकद या माध्यमातून त्यांनी समाजहिताची अनेक कामे केली. आपल्या गावासोबतच ते शेजारच्या गावातील लोकांच्याही समस्या सोडू लागली. म्हणून त्यांनी chandur bazar पंचायत समिती निवडणूक लढवण्याचे ठरवले. दरम्यान chandur bazar पंचायत समिती निवडणुकीतही बच्चू कडू निवडून आली आणि थेट सभापती पदावर काम करण्याची त्यांना संधी भेटली. त्यावेळी शौचालय योजनेतील एक मोठा भ्रष्टाचार त्यांनी उघडकीस आणल्यानं राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीलाच त्यांचे पंख छाटण्याचे प्रयत्न व्हायला लागले. यानंतर त्यांनी लावलेल्या कामाचा सपाटा इतका मोठा होता की बच्चू भाऊ हे नाव पंचक्रोशीत आदरानं घेतलं जाऊ लागलं. इंटरेस्टिंग गोष्ट अशी की स्वतःच्या लग्नात देखील मोठा देखावा न करता गांधी जयंतीच्या दिवशी राष्ट्रभक्तीपर गीतांच्या आवाजात दिव्यांग बांधवांना सायकल वाटप करून बच्चू भाऊंनी लग्नाचा नवा पायंडा पाडला होता. पण शिवसेना पक्षातील असणाऱ्या अंतर्गत कुरघोडीमुळे बच्चू भाऊंनी पक्ष सोडला आणि प्रस्थापितांच्या नाकावर टिचून स्वतंत्र राजकारण करण्याचा निर्णय घेतला. पण ते कसं आणि कुठल्या नावाखाली करायचं हा मोठा प्रश्न होता. याच दरम्यान एकदा बच्चू भाऊ टीव्हीवरती नाना पाटेकरांचा प्रहार हा सिनेमा बघत होते. या सिनेमात भ्रष्टाचाराच्या प्रश्नावरती नायक भिडत असतो, पण खऱ्या खुऱ्या आयुष्यात बच्चू भाऊ हे पात्र स्वतः अक्षरशः जगत होते. त्यांनी लगेच कार्यकर्त्यांना बोलवून घोषणा केली, अपंग बांधव, रुग्ण, शेतकरी आणि कष्टकऱ्यांसाठी राजकारण करणं हे आपलं काम आहे आणि यासाठी आता आपल्याला कोणताही अडथळा नको आहे. त्यामुळे आतापासून आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहोत. आपल्या संघटनेचे प्रहार संघटना असे नाव राहील असं त्यांनी जाहीर केलं. एकोणावीसशे नव्याण्णव साली प्रहार संघटनेतून विधानसभा निवडणुकीत अचलपूर मतदारसंघातून त्यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला. लोकसभा निवडणुकीतही ते थोडक्यात पराभूत झाले. त्यानंतर त्यांनी पाच वर्ष अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवली, आंदोलनं केली. त्यांची प्रहारची चळवळ एका खेड्यातून सुरू झाली आणि आज पश्चिम महाराष्ट्रासारख्या सदनपट्ट्यातल्या शेवटच्या गावापर्यंत जाऊन पोहोचली. अपंगांचे प्रमाणपत्र काढून देणं, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना मदतीचा हात देणं, वेळ पडलीच तर मोर्चे आंदोलन काढणं ही काम संघटनेच्या माध्यमातून सातत्याने सुरू होती. त्याचीच पावती म्हणून दोन हजार चारच्या निवडणुकीत अचलपूर विधानसभा मतदारसंघातून बच्चू भाऊ अपक्ष म्हणून पहिल्यांदा आमदार झाले. तेव्हापासून सलग चार टर्म त्यांनी अचलपूरमधून अपक्ष निवडून जाण्याचा नवा रेकॉर्ड रचला. यामुळे असं झालं की तालुक्याचा, गावाचा विचार करणाऱ्या बच्चू भाऊंनी आता उभ्या महाराष्ट्राला हादरे द्यायला सुरुवात केली. आमदाराची राहुटी आपल्या गावी, घंटो का काम मिनटो में, जनता दरबार अशी मतदारसंघातील लोकांची कामं मार्गी लावतानाच राज्यातील प्रश्नांना भिडण्याची हिंमत दाखवली. आंदोलन ही स्टंटबाजी म्हणून नाही तर पॉवर पॉलिटिक्स म्हणून करायचे असतात हे बच्चू भाऊंनीच उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं. chandur bazar इथल्या आदिवासी कसत असणारे शेतजमीन त्यांच्या नावावर करण्याचा शासन आदेश असतानाही त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळं बच्चू भाऊंनी शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर स्वतःला गळ्यापर्यंत जमिनीत गाडून घेतलं.
बराच वेळ जमिनीखाली राहिल्यामुळं त्यांची तब्येत प्रचंड खालावली, पण ते काही मागे हटायला तयार नव्हते. त्यावेळी अमरावतीचे काही पत्रकार आर आर पाटील यांच्या मंत्रालयातील कॅबिनमध्ये बसलेले होते. आर आर पाटलांनी या पत्रकारांना सांगितलं, काही करा पण त्या नेत्याला आंदोलन मागे घ्यायला सांगा. त्यानंतर मग पत्रकारांच्या विनंतीवरून या नेत्यानं आंदोलन मागे घेतलं. पुढे याच नेत्यानं अनेकदा जीवाशी खेळून आंदोलन केली. आदिवासी समाजाला वनपट्टे देण्यात कचराई केल्याबद्दल अधिकाऱ्यांच्या घरात साप सोडून केलेलं आंदोलन, एवढंच नाही तर शोले स्टाईल आंदोलन, पाण्याच्या टाकीवर सलग दोन दिवस राहून कर्जमाफीसाठी केलेल्या आंदोलनानं शासन आणि प्रशासनाला कित्येक वेळा स्वतःसारखं सरळ करण्यात बच्चू भाऊ नंतर कमी पडले नाही आणि महाराष्ट्रभर बच्चू कडू या ब्रँडची वेगळी ओळख निर्माण झाली. दिव्यांगासाठी त्यांनी केलेल्या कामाची दखल घ्यावी तेवढी कमीच आहे. तब्बल पंचवीस हजार दिव्यांगांचा दिल्लीत मोर्चा घेऊन जाणारे बच्चू कडू हे कदाचित पहिलेच अपक्ष आमदार असतील. त्यांचं सर्पमित्र असणं आणि घोडेस्वारी जमणं यासारख्या कौशल्याचाही त्यांनी आंदोलनासाठी वापर करून घेतला. बच्चू कडू या नावाबद्दल प्रत्येकाच्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर तयार झाला. प्रहारचा विस्तार, कामाच्या पद्धती यामुळे संघटना वाढत गेली, पण म्हणावं इतपत यश संघटनेला भेटलंच नाही. दोन हजार एकोणवीस साली लोकसभा निवडणुकीत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या विधवा पत्नीला उमेदवारी देऊन त्यांनी या गंभीर विषयाकडे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. पण दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत प्रहारचे दोनच आमदार निवडून आले. एक स्वतः बच्चू कडू तर दुसरे मेळघाटचे राजकुमार पटेल. बच्चू कडूंच्या आजवरच्या राजकारणाचा फोकस हा शेतकरी, कष्टकरी, अपंग वर्गावर असल्यामुळं जमिनीवरचा कार्यकर्ता अशी प्रतिमा निर्माण झाली आहे. दोन हजार एकोणवीस मध्ये स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये बच्चू कडू यांना शिवसेनेच्या कोट्यातून अनेक खात्यांच्या राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. तर मंडळी, आता पुन्हा कर्जमुक्ती, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना सहा हजार रुपयाचे मानधन तसेच मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या न्याय हक्कासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आंदोलन पुकारले आहे. राज्यभरातील शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांनी नागपुरात चक्काजाम आंदोलन चालू केलंय. त्यांनी पंधरा तास महामार्ग ठप्प करत आता रेल्वे रोखण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे सरकारला एका शेतकऱ्याच्या मुलानं पुन्हा एकदा नक्कीच घाम फोडलाय हे सध्या बघायला भेटते. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Vedh dot com subscribe करायला विसरू नका.